तलासरी तालुक्यात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. इंस्टाग्रामवर मैत्री करून पंधरा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणी दोन आरोपींना तलासरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुजरात आणि महाराष्ट्र सीमेवर असलेल्या संजान येथील या अल्पवयीन मुलीला तलासरी येथे बोलावून एका शेतात तिच्यावर अत्याचार करण्यात आला होता. पोलिसांनी एका आरोपीला तलासरीतील उधवा येथे तर दुसऱ्या आरोपीला तलासरीतील वडवली येथून अटक केली आहे. राहुल दळवी आणि नितेश बीज अशी आरोपींची नावे असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे.
एप्रिलच्या रात्री हा सर्व प्रकार घडलेला आहे. तलासरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उधवा ठाकरपाडा आणि त्याच्या परिसरामध्ये दोन मुलांनी या बाबतीतला गुन्हा केलेला आहे. या संदर्भातील केस ही एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर एन, तीनशे शहात्तर डी ए, तीनशे शहात्तर तीन स बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ आणि बारा याप्रमाणे गुन्हा नोंद झालेला आहे. यामधले दोन्ही आरोपी यांना अटक केलेली आहे. नऊ तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या संदर्भात त्यांची आधी ओळख होती का, त्याच ठिकाणी ते कसे गेले, या गुन्हा करण्याचा उद्देश, या गुन्हा करण्यासंदर्भात आणखी कोणी काही प्रोत्साहित केलेलं आहे का, त्याच्यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का, या संदर्भातील संपूर्ण तपास हा तलासरीचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
सर, समाज माध्यमांमधून दोघांची ओळख झालेली असं काही प्रकार समोर येतोय, तर नेमकं काय आहे त्यामागे?
जो एक आरोपी आहे त्याची ओळख हे फिर्यादीबरोबर इंस्टाग्रामवर झालेली आहे, ही सत्य परिस्थिती आहे. दुसरा जो आरोपी आहे तो त्या व्यक्तीचा मित्र होता, परंतु प्रत्यक्ष जे फिर्यादी आहे त्यांचा ओळखीचा नव्हता. त्यामुळे या बाबतीमध्ये इंस्टाग्रामवर ओळख झाली, समाज माध्यमावर ओळख झाली, ही सत ही बाब सत्य आहे.
सर, आपण समाज माध्यमं वापरणाऱ्या नागरिकांना, तरुण तरुणींना या माध्यमातून काय आवाहन कराल?
खरं तर असे प्रकार हे खूप जास्त वाढीला सर्वत्रच लागलेले आहेत. समाज माध्यमावर बऱ्याचदा अशा अनोळखी लोकांच्या ओळखी होतात, त्या ओळखीचं रूपांतर भेटण्यामध्ये होतं आणि अशा अनोळखी व्यक्तीला फक्त समाज माध्यमावरच्या ओळखीवर जर अशा प्रकारची भेट होत असेल तर त्या ठिकाणी असे गैरप्रकार होण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे महिलांना, मुलींना, मुलांना सर्वांनाच माझं आव्हान आहे की समाज माध्यमाचा वापर करताना आपली ओळख, आयडेंटिटी देताना या सर्व बाबीचा विचार केला पाहिजे. भविष्यामध्ये अशा स्वरूपाच्या अनोळखी व्यक्तींना भेटलं तर त्याचे परिणाम हे अत्यंत वाईट होऊ शकतात, याची कल्पना लक्षात ठेवून या बाबतीमध्ये सर्व प्रिकॉशन्स ह्या घेतल्या गेल्या पाहिजेत.